हां, काय
सुजय सुजयदादा संगमनेरमधून ल- लढण्याची शक्यता आहे, काय लढणार?
साहेब, का कांद्याचं विधानसभा निवडणुकीच्या तयारी करताय.
नाही, असं आहे की त्याची काय तयारी तर माझ्याशी काही चर्चा केली नाही, पण मी मागे सांगितलं आहे की डॉक्टर सुजय जो निर्णय घेईल त्या निर्णयाला माझं समर्थन राहील.
बच्चू कडू आता दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्यावर ठाम आहे.
ते प्रत्येक अधिकार आहे की जागा लढवायचा नाही लढवायचा, जो तो प्रत्येकजण ठरू शकतो. तो का
कांदा अ, ब- परदेशातील कांदा आता येतोय, त्यामुळे अ,
निर्यात शुल्कसुद्धा आता कमी केलेलं आहे आणि त्यामुळे मला वाटतं आता कांद्याचे भाव आता विक्रमी झालेले आहेत. त्यामुळे माझी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्यामध्ये चिंता नाही आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जो मोठा दिलासा मिळाला त्याचा पोटसूळ विरोधकांना आहे.
नाही, पण बाहेरून कांदा आयात करतात, त्यामुळे कांद्याचे जे दर वाढलेले होते ते कमी होत आहे.
नाही काही काही मला वाटत नाही कमी
त्यामुळे मंत्र्यांच्या गाड्यांवर कांदे फेकण्याचा इशारा दिला आहे शेतकऱ्यांना.
असं आहे, विरोधकांचं कामच आहे निवडणुकीमध्ये स्टंटबाजी करणं. जो कांदा कधी बावीसशे रुपयाच्या पुढे कधी जात नव्हता आतापर्यंत, तो पाच हजारापर्यंत गेला ना, याचं मला वाटतं शेतकऱ्यांमध्ये समाधान आहे.
हिंगोलीमध्ये नाना पटोलेंचे भावी मुख्यमंत्री असे बॅनर लागले.
<laughs> आता प्रत्येकजण स्वप्न पाहू शकतो, त्याला काय मग त्याला थांबू शकत नाही आपण. एक जुनी टी व्हीवर धारावाहिक होते, मुंगीलाल के हरीन हसीन सपने.
असे सब.
प्रत्येक
शुभेच्छा. विभागाला किंवा वित्त विभागाला डावलून हा निर्णय घेण्यात आलाय, काय नेमकं त्यातलं स्पष्टीकरण?
नाही, आमच्या विभागाची त्याला शिफारस होतेच ना, पण तो तिथल्या ज्या स्थानिक जी ग्रामदैवत आहे महाला महालक्ष्मीचा करोडीला जे मोठं देवस्थान आहे तिथं आपण त्याला जमीन उपलब्ध करून दिलेली आहे. कुठल्या संस्थेत दिलेली नाही आपण ते. त्या मंदिर विकासाकरता जमीन पाहिजे होती म्हणून दिलेली आहे आणि त्या महसूल विभागाने त्याची शिफारस केलेली आहे.
अ, अमित शहांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर विरोधक म्हणताय राज्यातील महायुतीच्या नेत्यांवर आता अमित शहांचा किंवा दिल्ली अ, म- दिल्लीतील नेत्यांचा विश्वास नाहीये, त्यामुळे आता अ, इतर निवडणुका सोडून अमित शहा हे अ, म- उत्तर Maharashtra दौऱ्यावर आहे.
असं आहे, विरोधकांचं कामच आहे टीका करत राहणं. आता उद्या काँग्रेसचे नेते दिल्लीहून येणार आहेत, मग त्यांचा विश्वास नाही ते राज्याच्या नेत्यावर त्यांचा. त्या त्या पक्षाचं नेतृत्व आपल्या पक्षाच्या करता महायुतीकरता, उदाहरणार्थ माननीय अमित भाई येत आहेत, तर नेत्यांचं कामच आहे ना दिशा देणं, कार्यकर्ता उत्साह वाढवणं. प्रत्येक पक्षाचे आता दुर्दैवानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचा राष्ट्रीय पक्ष आहे, तर Maharashtra सोडून कुठंच नाही तो, त्यामुळे दिल्लीहून त्यांना यायचा प्रश्नच नाही आहे. दिल्लीला तेच आहे, मुंबईला तेच आहे. किंवा उबाठा जे राष्ट्रीय पक्ष कोण येते अध्यक्ष त्यांचे, ते मुंबईत तेच आहे, Maharashtra त तेच आहे. दुर्दैवानं दिल्लीमध्ये या दोन्ही पक्षाला स्थान नाही आहे. त्याचा खरं म्हणजे ह्या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी विचार करण्याची गरज आहे. भाजप हा जगामध्ये सगळ्यात जास्त सभासद असणारा पक्ष आहे. आज दिल्लीमध्ये सत्ता आहे. विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतोय. स्वाभाविक लोकांमध्ये एक नवचैतन्य जागृत करण्यासंदर्भामध्ये प प्रचारची दिशा ठरवण्यामध्ये आज नाही, काँग्रेसमध्ये काँग्रेसची मंडळी सुद्धा दिल्लीवर येतातच ना. काँग्रेसची यादी काय Maharashtra त फायनल होत नाही, काँग्रेसची सुद्धा यादी कुठे फायनल होते? दिल्लीत होते.
अशोक चव्हाण बोलले की जरांगेला काय झालं तर.